Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल दोन एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग. दिवाळी डबल गिफ्ट धमाका. दिनांक पंधरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत चार हजार पाचशे रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
तीनशे प्रकारच्या पैठणी, एक हजार प्रकारच्या डिझायनर साड्या, शंभर प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, शंभर प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
मनोगत व्यक्त करीत आहे. भैयाजी.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी उभा आहे आणि या महिला मेळाव्यासाठी ह्या ठिकाणी उपस्थित या विधान परिषदेच्या अत्यंत कर्तृत्ववान सभापती आदरणीय नीलमताई गोरे, व्यासपीठावरची सर्व नेते मंडळी, समोर बसलेल्या एक सोडून माझी माता भगिनी, भाऊ काहीच नाही माझ्याकडे, नीलमताईंच्या विषयामध्ये फार कमी लोकांना, समोर बसलेल्या महिलांना अत्यंत कमी माहिती असण्याची शक्यता आहे, पण अनिल भाऊंच्या राजकारणामध्ये शिवसेनेची सुरुवात करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा नीलमताईंचा होता. ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी ताई पक्ष बदलायचा हा निर्णय थोडासा माझा होता. माझ्या वडिलांची काही फारशी इच्छा नसायची, पण बदलला पाहिजे आणि आपल्याला वेगळा विचार करावा लागेल, अन्यथा राजकारणामध्ये आपण दुर्दैवानं मागं राहू. ही भूमिका घेऊन मी आणि माझा दादा कायम भाऊंच्यावर बोलण्याचा प्रयत्न करायचो आणि त्या सगळ्या चर्चेला खऱ्या अर्थानं बळ देण्याची जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली. तुम्हाला दोन हजार चौदाची गोष्ट कदाचित आठवत असेल, ज्या वेळेला अनिल भाऊंचं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघायला आला होता भाऊंना, आणि पहिली मुहूर्तमेढ प्रवेशाची आपली तिथं रोवली गेली होती. तुमच्या साक्षीनं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा या ठिकाणी होतोय. मला असं वाटतंय ह्या निवडणुकीमध्ये गेल्या एक वर्षामध्ये माझा पहिला महिला मेळावा आहे. आणि हे सगळं करत असताना आज व्यासपीठ बघितलं तर मला सगळ्यात जास्त कमी एकाच गोष्टीत जाणवते की माझी आई ह्या व्यासपीठावरती असायला पाहिजे होती, पण ती दुर्दैवानं आज इथं नाहीये. कारण राजकारणामध्ये एखादं कुटुंब उभा राहत असताना त्या कुटुंबाच्या पाठीमागं सगळ्यात मोठा त्याग कोणाचा असतो तर तो त्या आईचा असतो, त्या महिलेचा असतो. समोर बसलेल्या अनेक महिलांनी त्याग केलाय म्हणून त्यांचे कुटुंब आज त्यांच्या त्यांच्या परीनं काम करतात, किंवा आज माझं जे कुटुंब मी आयुष्यभर बघितलंय ते माझ्या आईच्या त्यागानं मी ते कुटुंब बघितलंय. कारण तिचं लग्न होऊन ज्यावेळेला आले असेल तेव्हापासून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिनं कधी पिक्चरला गेली नाही भाऊंच्या बरोबर, कधी फिरायला गेली नाही, कधी हॉटेलला जेवायला गेली नाही. काय कुठं गेली असेल तर फक्त हॉस्पिटलच गेली असेल, दाखवायला गेली असेल तर एवढंच तिच्या तिचा आणि भाऊंचा सहवास होता. अन्यथा तिनं अख्खं आयुष्य ह्या कुटुंबासाठी व्यतीत करण्याचा प्रयत्न केला. एका घरामध्ये कोंडून घेऊन आलेल्या माणसांचा चहा, ताई ह्या मतदारसंघातला एकही असा माणूस नाही की जो तिच्या हातचा चहा पिलेला नाही. आयुष्यभर तिनं ते काम करण्याचं व्रत घेऊन तिनं तिचं अख्खं आयुष्य व्यतीत केलं होतं. एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, आपण आता ज्या घरात बसलो होतो त्या घराच्या बरोबर समोर एक चहाचा गाडा झाला नवीन, आणि मी तिला एकदा म्हटलं की आता असं करूया, तुझं वय झालंय, तू काय चहा करू नको आता, इथनं पुढे येणाऱ्या माणसांचा आपण तिथनं चहा आणू, किटलीत भरून ठेवू आणि भरून देऊ. मला म्हणली फार शहाणी आहेस. मला म्हणले, म्हणलं का ग, खाली माणसं येणार आणि शिपाई तिथनं किटली हलवत येणार म्हणले चहाचा, आणि तो मी भरून देऊया म्हणले. मी देणार नाही म्हणजे आयुष्यभर मी चहा केलाय, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं चहाच देण्याची भूमिका पार पडेल. असा त्याग या सगळ्या महिलांनी केल्यामुळे आज आमच्यासारखं कुटुंब त्या ठिकाणी उभं असतं, किंवा तुमच्या सर्वांचा त्याग हे तुमच्या कुटुंबासाठी निश्चितपणे खूप मोठं योगदान असतं. ताई, समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेले चाळीस वर्ष आमचं कुटुंब अत्यंत निस्सीम भावनेनं अत्यंत प्रामाणिक भूमिका बजावून काम करण्याचा प्रयत्न करते. या मतदारसंघासाठी जे जे करणं शक्य होतं ते करण्याची भूमिका घेऊन आम्ही चाळीस वर्ष राजकारण करण्याचा प्रयत्न केला.
समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी किंवा ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत कळीचा मुद्दा जो होता ताई, आमच्या मनीषाताई सभापतींनी ती भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आम्हाला थांबवावं लागलं. राज इलेक्शनच्या पिरियडमध्ये फार वेळ चालत नसतो, इलेक्शनच्या पिरियडमध्ये खूप कट टू कट टायमिंग चालत असतं. त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या मतदारसंघामध्ये दुर्दैवानं ह्या दुष्काळी भागाची जी अवस्था होती ताई, ती थोडी तुम्हाला विशद करणं माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या सभापती झाला त्यापूर्वी मी पंचायत समितीला सभापती झालो होतो. माझे वडील ताई ज्यावेळेला आमदार झाले एकोणीसशे चौऱ्याण्णव साली टेंभू योजनेचं त्यांनी मांडणी केली आणि चौऱ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्या योजनेचा पाठपुरावा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी अनेक भाषणात सांगितले, मी का म्हणतो शेवटच्या श्वासापर्यंत, स्ट्रेचरवरती त्यांना आम्ही ऍडमिट करत होतो ताई, त्याही वेळेला ते अधिकाऱ्यांना काम सांगत होते, आयसीयू मध्ये होते त्याही वेळेला अधिकाऱ्यांना फोन लावून पाणी असं सोडा, पहिल्यांदा पिण्याचं पाणी गेलं पाहिजे, मग द्राक्षानं गेलं पाहिजे, मग ऊसानं गेलं पाहिजे, ही भूमिका मांडत असताना त्यांच्या आयुष्यातले शेवटचे शब्द होते की माझ्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. ही भूमिका घेऊन माझ्या वडिलांनी काम करण्याचा प्रयत्न केलाय. ताई, पिण्याचं पाणी आम्ही टँकरनं पुरवत होतो. मनीषाताई सांगत होत्या, त्यांच्या काळातलं सांगत होत्या, मी अनिल भाऊ सभापती होते त्यावेळेला ह्या खानापूर तालुक्याला पिण्याचं पाणी टँकर चालू होतं. ज्यावेळेला मी पंचायत समितीला उपसभापती झालो त्यावेळेला सुद्धा पिण्याचं पाणी टँकर चालू होतं. तीस वर्ष आमचा मतदारसंघ हा पिण्याचं पाणी टँकरने पित होता. मी उपसभापती झालो, माझ्या अंगाचा गुलाल गेला नव्हता. तुम्हाला कमी फोन आले, तुम्हाला फक्त गाठ माता होता. मला सकाळी सहाला पहिला फोन आला आणि तो माझ्या एका मातेचा फोन होता. मी वेजेगावला गेल्यानंतर सांगितलं की पहिला फोन मला वेजेगावातून आला होता. ते मला एका भगिनीचा फोन आला, टँकर आला नाही. म्हणलं कशाचा? म्हणजे पिण्याच्या पाण्याचा. आणि त्यावेळेला मला कळलं की अत्यंत वाईट अवस्था. त्यावेळेला खानापूर तालुक्याला दोनशे टँकर हे पिण्याच्या पाण्याचे चालू होते. आटपाडीला सव्वा दोनशे टँकरच्या आसपास त्यावेळेला पिण्याचे पाणी चालू होते. आणि माझ्या कारकिर्दीतले तीन वर्ष पंचायत समितीचे हे पिण्याचं पाणी टँकरनं देण्यामध्ये घालवलं. आज ह्या मतदारसंघामध्ये ताई तुम्ही आकडे लिहून ठेवा, मी माझ्या मतदारसंघाचा दौऱ्या करण्यापूर्वी कृषी विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांशी ज्यावेळेला बोललो होतो त्यावेळेला ह्या मतदारसंघामध्ये अनिल भाऊ आमदार झाल्यानंतर ही टेंभू योजनाचे पाच टप्पे पूर्ण झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये ताई द्राक्ष आणि डाळिंब, तुम्हाला कदाचित असं वाटेल नाशिकचं खूप मोठं नाव आहे, नाशिक फक्त क्वांटिटीसाठी फेमस आहे ताई, क्वालिटी आम्ही तयार करतो. ह्या खानापूर तालुक्यातलं पळशी नावाचं गाव आहे, ते ह्या द्राक्षाची क्वालिटी तयार करतं. एक्सपोर्टचा रेट ह्या पळशीमध्ये ठरतो आणि मग नाशिकला ठरतो. डाळिंब आमच्या आटपाडी तालुक्यासारखं डाळिंब कुठंच तयार होत नाही. आमच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षामध्ये डाळिंब आणि द्राक्षे एक हजार कोटीचे विकले.
आमच्या शेतकऱ्यांनी ह्या पाण्यावरती ह्या मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा ऊस पिकवून घेतलाय. म्हणजे इतका मोठा बदल त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना घेतलंय. आणि ताई, मी ज्या ज्या वेळेला सभेमध्ये जातोय त्या प्रत्येक वेळेला त्या गावच्या सरपंचला, कारण आता ताई फार अवघड झाले भाषण करताना, म्हणजे आपली माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा, निवडणूक आयोगाची माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा, ऐकणारी सगळीच रेकॉर्डिंग करत असतात, त्यामुळे खोटं बोलून काय चालणार. त्यामुळं रुजवात घालायची असेल तर मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक सरपंचाला त्या गावातला उभा करतो, तुमच्या गावामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून काही काम झालंय का नाही, आणि ते भाषणात सांगतात, खाली उठून सांगतात की नाही, छोटं गाव असेल तर ताई सांगतात पाच कोटी रुपये अनिल भाऊने दिले आतापर्यंत, एक जण म्हणतो सात कोटी दिले, कोण म्हणतो दहा कोटी दिले, कोण म्हणतो पंधरा कोटी दिले. आळसणचा आमचा सरपंच अजित जाधव, त्याच्या गावामध्ये मी सभेला गेलो, त्यानं सांगितलं मी भाषण करणार आहे म्हणला, त्याने यादी लिहून आणली होती कामांची, बिचाराने यादी वाचली, म्हणलं मी आता दमलोय, मी काय भाषण करणार नाही, खाली बसून. पन्नास कोटी रुपये आळसणला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी खूप मोठं योगदान काम केलं. असं प्रत्येक गावामध्ये काम करण्याचं, म्हणजे कोण तर आरोप करतं की पाण्याचंच काम केलं, म्हणजे पाण्याचंच नाही, सगळं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही ह्या मतदारसंघामध्ये गेले चाळीस वर्ष काम केले. दहा आता ताई दोन तीन दिवसापूर्वी इथं पाठिंबा झालाय मला खूप मोठ्या लोकांचा, त्या भाषणामध्ये मी माझी सगळी भूमिका, मी कुणा म्हणजे मी डे फर्स्ट पासून ठरवलंय की टीका टिप्पणी ताई कुणावरही करायचं नाही, कारण कामच एवढं केले. एका गावामध्ये काम सांगायला तर अख्खा दिवस मला एका गावाला सांगायला लागू शकतो, पण निवडणुकीमध्ये शेवटी संस्कार आणि याचा भाग असतो, शक्यतो गेलेल्या माणसावर कोण बोलत नाही. भाऊंना जाऊन आठ दिवस झाले, पण काही मंडळी आजही भाऊंच्यावर टीका करायचा प्रयत्न करतात. आता त्या टीकेला उत्तर काय मी देणार नाही, पण तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगतो. अनिल भाऊंच्यावरती ज्याला टीका करतात की तुमचा आणि ह्या टेंभू योजनेचा थोडासा संबंध आहे, बरीचशी कामं आम्ही केली, तुमचा एकट्याचा त्यात संबंध नाही, तुम्ही एकट्यानं काम केलं नाही, आधी म्हणून हे खोटं आहे, हे दिवा स्वप्न आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की हे तुमच्या एकट्याचा रोल नाही, हे नाही. आता त्याचं सर्टिफिकेशनची काही आम्हाला गरज नाही. परवा दिवशी ह्या टेंभूचा सहावा टप्पा, म्हणजे पाच टप्प्याची योजना ही सहाव्या टप्प्यापर्यंत गेली आणि सहाव्या टप्प्याचं काम ज्याला सुरू झालं, तुम्ही बरेचसे माझ्या माता भगिनी त्या कार्यक्रमाला उपस्थित होता, त्या बेचाळीस गावांना जे पाणी जात नाही त्या गावांना पाणी देण्याचं काम सुरू झालं. लाळे साहेब, ज्या वेळेला उंबरगावमध्ये पायपा पोचल्या, त्या पायपा पोचल्यानंतर तिथल्या माता भगिनींनी, तिथल्या गावातल्या सगळ्या माणसांनी गट तट राजकारण पार्टी सगळं सोडून त्या आलेल्या पायपांचं वाजवून स्वागत केलं, पूजन केलं. अनिल भाऊंचा फोटो त्या पायपांच्या शेजारी ठेवला होता आणि आमच्या मानदेशाचा सन्मान असलेला फेटा एका वयस्कर व्यक्तीने काढून तो भाऊंच्या फोटो पुढे ठेवला. याच्यासारखं सर्टिफिकेशन जगात कुठं नसतं. तुम्ही काय म्हणता त्याला फारसं महत्व राहिलं असं मला वाटत नाही, कारण हे लोकमान्य झालेलं आहे, लोकांनी मान्य केले, त्यामुळं मी ह्या गोष्टींना टीका टिप्पणीमध्ये उत्तर देणार नाही. मात्र ताई, मी ह्या खानापूर पंचायत समितीचं काम बघत असताना काही जर ग्रामीण भागातल्या माझ्या महिला असतील तर त्यांना कदाचित आठवत असेल, टँकरनं पाणी देत असताना प्रत्येक घरापुढे बॅरल ठेवलेला असायचा. कुणाला आठवतंय का बघा, दोन हजार बारा सालची गोष्ट आहे. बॅरल ठेवायचा, त्याच्यावर फडकं झाकायचं आणि टँकरनं पाणी ओतायचं. आणि इतकी भांडणं पाण्यासाठी, त्या टँकर आला की अख्ख्या गावात भांडणं व्हायची, ती भांडणं मिटवायला मी जायचो ताई. आणि ती टँकरनं पाणी देणं आणि ते भांडणं मिटवणं एवढं मला बायकांनी मतदान केलं आणि दोनदा मोठ्या मतांनी निवडून आणले मी. कारण त्या अडचणीच्या काळामध्ये मी त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न केलाय. ह्या शहरामध्ये ताई, माझं गाव गारडे आहे, मी आधी गारडेत राहत होतो. आणि ह्या शहरातल्या महिला, मी प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीला सांगायचो, ते ज्या ज्या वेळेला फिरेन त्यावेळेला बायका म्हणायच्या, पाणीच येत नाही तुम्ही कशाला मतं मागायला येता, पाणी आठ आठ दिवस पाणी येत नाही, दहा दहा दिवस पाणी येत नाही, पस्तीसशे रुपये पाणीपट्टी घेताय तुम्ही, आम्हाला पाणी देत नाही. या प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न होता. चाळीस वर्ष पन्नास वर्ष तुम्ही ह्या गावाचं नेतृत्व केले, पण तुम्हाला दुर्दैवानं या गावाला पिण्याचं पाणी देता आलं नाही. ह्या गावाच्या सगळ्या जुन्या स्कीम ताई, प्रत्येक वेळेला ह्या गावाला आपल्या भाजप आणि सेनेच्या युतीनं पैसे दिले. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ह्या विटा शहराला जी पाणी योजना झाली त्या पाणी योजनेला भाजप आणि सेनेच्या सरकारनं पैसे दिले होते. दोन हजार चौदा साली बत्तीस कोटी रुपये दिले की ह्या गावाचा नळ पाणी पुरवठा सुरळीत व्हावा. तेव्हा सुद्धा भाजप सेनेनं सरकार होतं, त्यांनीच त्या यांनी बत्तीस कोटी रुपये दिले. आलेल्या बत्तीस कोटीचं रायसाहेब सात दिवसाच्या आत काही पाणी अजून येत नाही. कुठे गेले पैसे हा आमचा प्रश्न आहेच अजून सुद्धा. पण त्याच्यानंतर ज्या वेळेला सुहास बाबर अनिल भाऊंच्या पश्चात उभा राहिला त्यावेळेला ह्या सुहास बाबरचं कर्तृत्वावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करता, तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की त्याच्यानंतर अनिल भाऊंच्या पश्चात ह्या विटा शहराचा नळ पाणी पुरवठा सुरळीत व्हावा, या माझ्या माता भगिनींना सारखं पहाटे पाच वाजता, चार वाजता, रात्री बारा वाजता, एक वाजता उठायला लागू नये पाण्यासाठी आणि वेळेत रोज पाणी यावं म्हणून सत्याऐंशी कोटी रुपये सुहास बाबरने ह्या नळ पाणी पुरवठा योजनेला दिले. या गावचं बस स्टँड चांगलं व्हावं या हेतून आम्ही पंधरा कोटी रुपये दिले. ताई अनेक काम करण्याची भूमिका घेतली. ताई माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, तुझं कर्तृत्व काय? पंचायत समिती जिल्हा परिषदचं कामकाज बघा, माझं कर्तृत्व एवढंच आहे, ज्या दिवशी सुहास बाबर सभापती झाला त्याच्यानंतर तुम्हाला आमदार होता आलं नाही, एवढीच माझं कर्तृत्व आहे. त्याच्या पाठीमागचं गणित ओळखून घ्या. ते काम करण्याची भूमिका घेऊन मी काम करतोय. ह्या गावातल्या प्रत्येक माणसांना, ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक माझ्या माता भगिनींना, माणसांना न्याय देण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. अगदी भाऊंच्या पश्चात ह्या मतदारसंघामध्ये टेंभू योजनेचा सहावा टप्पा सोडून तेराशे पन्नास कोटी रुपये त्या ह्या मतदारसंघामध्ये मी विकास कामांसाठी आणण्यामध्ये ह्या आठ महिन्यामध्ये यशस्वी ठरलोय. हे काम करण्याची भूमिका घेऊन मी जबाबदारी पार पडलोय. ज्या वेळेला पंचायत समितीत काम करत होतो त्यावेळेला सुद्धा अगदी जबाबदारीनं I C D एसमध्ये ताई काम करत असताना माझं जास्तीचं लक्ष शिक्षण विभागाकडे होतं, जास्तीचं लक्ष I C D S म्हणजे महिला बालकल्याण विभागाकडे होतं. कारण तुम्हाला माहीत नसेल पण दोन हजार बारा साली ह्या खानापूर तालुक्यामध्ये कुपोषित मातांचं आणि कुपोषित मुलांचं प्रमाण खूप होतं. आम्ही शासनाची मदत घेतली, प्रसंगी लोकसहभाग घेतला, मेडिकल असोसिएशन सारख्या लोकांची आम्ही मदत घेतली आणि प्रचंड मोठं काम त्या डिपार्टमेंटमध्ये करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. महिला बालकल्याण मार्फत सगळ्या अंगणवाडी का इतक्या चांगल्या पद्धतीने केल्या. खानापूर तालुक्यातल्या सगळ्या शाळा जिल्हा परिषदच्या, स्वतःची शाळा उभं करणं म्हणजे नेत्याचं काम नसतं, ज्या शासकीय शाळा असतात त्या चांगल्या टिकल्या पाहिजेत. ह्या भूमिकेतनं ह्या मतदारसंघातल्या सगळ्या शाळा अत्यंत चांगल्या करून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्या वेळेला विटा नगर परिषदेच्या शाळांमधली मुलांची गळती खूप चालू झाली त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सगळ्यात जास्त ऍडमिशन खानापूर तालुक्यामध्ये होते. ते आमचं कर्तृत्व आहे. आम्ही आमचं चालवण्यापेक्षा शासनाचं चालवण्याचा त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. काही प्रत्येक गोष्टीत आम्ही यांना मदत करतोय. ज्या ज्या वेळेला समाजात दुर्दैवी प्रसंग घडला, मगाशी मेघाताईंनी बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यावेळेला जाणीव झाली की आपल्या मुली ह्या सक्षम झाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही यावेळेला प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये लाठीकाठीचं प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला, कराटेचा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून माझ्या या छोट्या छोट्या मुली ह्या मानसिकतेनं शारीरिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. अशा अनेक योजना आहेत. हे योजना करत असताना ह्या मतदारसंघामध्ये चांगलं काम करण्याची भूमिका घेतली. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही, पण राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना राजकारणामधली माणसं संवेदनशील नसतात असं थोडासा आरोप होतो, पण ताई थोडा मी संवेदनशील मनाचा माणूस आहे. शीतलताईंनी सा-, सांगितलं की ज्या ज्या वेळेला मला माझ्या माता भगिनी होत्या तेव्हा मी वर सुद्धा बघितलं नाही, मी त्यांच्या पायाकडेच बघतो, तो माझा स्वभाव आहे. मी डोळ्यात डोळे घालून बघत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मला ओळखले ती लहान असू द्या अगर मोठे असू द्या, मी त्यांचे पाय धरले. कारण दुर्दैवानं म्हणजे मला एक खंत असायची काय, म्हणजे माझ्या आईला ते खूप नाद होता. आम्हाला दोघांना एक बहीण होती, खूप कमी लोकांना माहिती आहे, म्हणजे दादाच्या अगोदर एक मुलगी होती, पण ती झाली आणि वारली. त्यामुळे माझ्या आईला खूप वाटायचं की मुलगी झाली पाहिजे, मुलगी झाली पाहिजे. परत दादा झाला, परत मी झालो, दादाला परत मुलगा झाला, मला परत मुलगा झाला, आणि परत सेकंड चान्सला तिनं ह्या महाराष्ट्रात जेवढे देव आहेत का नाही त्या सगळ्यांना नवस केला, काहीही कर पण माझ्या घरात मुलगी आली पाहिजे. तिनं इतकं भयानक, आणि डॉक्टर काय सांगत नाहीत की आता डॉक्टर बंदी आहे काय सांगायला, आणि तिनं म्हणजे बाकी काय नाही, मुलगी झाली पाहिजे, मुलगी झाली पाहिजे एवढंच डोक्यात. इतकं तिनं हे केलं की ज्या दिवशी सिझरिंग करायचा निर्णय घेतला की उद्या सिझरिंग करायचं आहे, तिच्या आदल्या दिवशी तिनं वीस हजार रुपये खर्चून मुलीचे कपडे आणले.
आता म्हणलं अवघड काम झालं. आमच्यात एक आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहेत कानडे गुरुजी म्हणून, ते म्हणजे भाऊंचे मित्र आहेत, त्यांना आम्हाला नाद आहे पत्रिका बघायचा. मी गुरुजींना म्हणलं की मला काही खरं वाटत नाही, समजा उद्या जर मुलगा झाला तर हिला धक्का बसेल म्हणलं, आणि हिला कन्व्हिन्स करावं लागतं तुम्हाला काहीतरी. आम्ही ते रात्री जेवण झालं तर सगळी अकरा वाजता गप्पा मारत बसलो. म्हणजे आणा पत्रिका बघू, सुहासची काय पत्रिका सांगते, असं करूया तसं करूया. ते गुरुजींनी पत्रिका काढली, काय तर आकडेमोड केली आणि मग तिनं समजावून सांगितलं तिला की चान्सेस मुलगा व्हायचे जास्तच आहे. इतकी रडायला लागली की तिला ते राहवलं नाही. इतकं भयानक त्या माणसाची स्थिती गेली. आणि आम्हाला ते बरं वाटलं की आम्ही ते सगळा उद्योग केला आणि परत दुसऱ्या दिवशी मुलगाच झाला. ते देवानं आमच्याकडे बघितलंच नाही. खऱ्या अर्थानं आज आई वडील गेल्यानंतर घरात एक मुलगी जी कमी जाणवते ती मुलगी नाही, याचं दुःख फार मोठं आहे. आम्ही ते तिने आणलेले कपडे सगळे माझ्या राजवीर म्हणजे रणवीर शेजारी एक बाळ झालं होतं, तिला ती मुलगी होती, सगळे कपडे तिला देऊन टाकले. म्हणजे दुर्दैवानं आज बहीण नाही, आज आई नाही, पण हे सगळं पाठीवरती टाकून ह्या मतदारसंघासाठी माझ्या वडिलांच्या पश्चात नैतिक जबाबदारी म्हणून ह्या मतदारसंघात का ताई माझ्या वडिलांनी काय म्हणजे आरोप करतात. आज आपण ज्यावेळेला सगळे गेलो शिंदे साहेबांच्या बरोबर, आज भाषणात सगळे सांगतात पन्नास कोटी घेतले आणि गेले, पन्नास कोटी घेतले आणि गेले. तुम्हाला अनिल भाऊंचा स्वभाव माहिती आहे ना, तत्वानं राजकारण करणारा ह्या मतदारसंघामध्ये संपत नानांच्या नंतर शहाजी बापूंच्या नंतर तेवढा एकच माणूस होता. तुम्ही कशावरती राजकारण करता हे जगाला माहिती आहे. त्यामुळं भाऊ घेऊ शकतात का हा पहिला मुद्दा होता. ज्या दिवशी भाऊ गेले त्या दिवशी ह्या मतदारसंघातल्या कामांसाठी भाऊन जायचा निर्णय घेतला, तिथून सहावा टप्पा मंजूर करून आणला. आणि ज्यांनी आरोप केले ताई त्यांचा ह्या चार महिन्यातला पाचवा पक्षप्रवेश झालाय परवा दिवशी, त्यांनी आपल्यावरती आरोप केले. मला वाटतं हे सगळं बाजूला ठेवून ह्या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. ताई तुमच्या सगळ्यांचं शिंदे साहेबांचा खूप मोठा आभार आहे की तुम्ही माझ्यावरती एक विश्वास दाखवला. कारण तुम्ही आल्या आल्या मला म्हटला की मोठा विश्वास तुम्ही, म्हणलं खरंच आहे, एखादा पार्टीचा नेता गेला, एखाद्या कुटुंबाचा प्रमुख गेला तर फारशा लोकांचं त्याच्यावरती लक्ष नसतं, पण शिंदे साहेबांनी मला आणि दादाला मुलाप्रमाणे जपलंय. ह्या मतदारसंघाला त्यांनी मुलाप्रमाणे जपण्याचा प्रयत्न केलाय. जे जे काम मागितलंय ते देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. पण मला असं वाटतं की ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारचा सगळ्यात मोठा कुठला निर्णय असेल तर तो आपल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय मात्र खूप मोठा निर्णय असं मला वाटतं. कोण कसा विचार करतं याचं मला माहीत नाही, पण पण एक फक्त दोन मिनिटात मी ते संपवतोय. आता लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मी त्या मोठ्या भाषणात पण सांगितलंय.
आमचा एक मित्र एका भांड्याच्या दुकानात बसला होता. आपले पहिले तीन हप्ते आले होते ताई, आणि एक माझी माता तिथे गेली आणि तिनं एक वस्तू बघितली. तो दुकानदार म्हणला पाच हजार रुपयाला आहे. ती म्हणली साडेचार हजार रुपयाला द्या. नाही म्हणली पाच हजार रुपयाशिवाय ते होणार नाही. मग ती म्हणली साडेचार हजार रुपये द्या. ते निगोशिएशन झालं आणि साडेचार हजार रुपयाला ती वस्तू ठरली. तिनं ते भांडं घेतलं, ऑनलाईन पेमेंट मारलं. ज्या अर्थी ऑनलाईन पेमेंट मारलं त्या अर्थी त्या माझ्या मित्राला लक्षात आलं की हे बहुतेक लाडक्या बहिणीचे पैसे आहेत. आणि ती वस्तू घेतली, ते नाव टाकतात त्या भांड्याच्या दुकानात. त्यांनी विचारले काय नाव टाकू? त्या महिलेने सांगितलं लाडकी बहीण टाका. तो म्हणला खरंच टाकू का? तो म्हणला दुकानदार म्हणला खरंच टाकू का? म्हणलं मी सांगते ना, म्हणलं लाडकी बहीण टाका म्हणलं. आणि लाडकी बहीण त्यांनी त्याच्यावरती नाव लिहिलं. तो दुकानदार आपल्या विरोधी गटाचा आहे, त्याचा मला फोन आला, आमचं काय खरं नाही, बहुतेक लाडक्या बहिणी आमचा कार्यक्रम करणार असं वाटतंय वाटतं. कोण कसा विचार करते याचा मला माहीत नाही, पण माझे अनेक मित्रांचे मेडिकलचे शॉप आहेत. मी त्या मेडिकलच्या दुकानात गप्पा मारत असताना मी अशा अनेक महिला बघितल्यात की ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे पण पैसे नसतात म्हणून दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या गोळ्या घेऊन जातात. मी अशा अनेक महिला बघितल्यात की मुलांची फी भरायला पैसे नसतात. त्या महिलांना हे पंधराशे रुपये शिंदे साहेबांचा आयुष्यभर आशीर्वाद मिळतील. त्यांच्या कुणाच्या औषधाचे पैसे भागलेत, कुणाच्या फीचे पैसे भागलेत. एक तर असं आता सांगायला नाही पाहिजे, माझा एक मित्र वकील आहे, त्याच्याकडे एक महिला आली की माझ्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवले आणि माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी वकील बघितलं नव्हता, साडेसात हजार रुपये आलेत, तर आता माझे पैसे घेऊन नवऱ्या नवऱ्याला तेवढं सोडवतो. म्हणला अशा अडचण असेल तर फी पण नको म्हणला तुमची. म्हणजे कोण कसा वापर करेल ह्याची खात्री नसते. पुरुषांचं फार वाईट आहे, आम्हाला पैसे दिले की एका मिनिटात एक सेकंड सुद्धा लागत नाही, आमचं येण्यापूर्वी आमचं जाण्याचं नियोजन तयार असतं. तसं महिलांचं नसतं. निश्चितपणे हा पैसा त्यांच्या संसाराला लागेल. मी गमतीनं मला सोन्या मला म्हणली मला देणार नाही का पंधराशे रुपयाचे? म्हणलं देतो पण एका अटीवर, पंधराशेत महिना घालवायचा, शंभर सुद्धा परत मला वर मागायचे नाही. म्हणजे निश्चितपणे खऱ्या अर्थानं हे सरकार तुमच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करते. तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे, आज आम्ही अजेंडा मांडताना मांडलाय की आम्ही सरकार आल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये करू. आज तुम्हाला काही लोक तीन हजार देतो म्हणून सांगतायत. ह्याच लोकांनी ह्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात केस घातली की हे बंद करा म्हणून. आणि आम्ही भाषणात सांगतो की आम्ही आम्ही जी योजना मांडली त्याला अख्खा खर्च वर्षाचा पंच्याहत्तर हजार कोटी आहे. आज ते जे आश्वासन देतात त्याला दोन लाख कोटी रुपये खर्च आहे आणि ते आमच्यावर आरोप करतात एवढे पैसे तुमच्याकडे आहेत का, मग तुमच्याकडे कुठे येणार आहे? त्यामुळे ह्या सगळ्या भूलथापा आहेत. कारण ताई आज प्रॉब्लेम असा आहे, विरोधकांच्या पुढे प्रश्नचिन्ह असं आहे की सांगायचं काय, काम तर काय केलेलं नाही, नावं ठेवाय म्हणजे तर सुहास बाबर बोलण्यासारखा एकही मुद्दा नाही.
आणि एकदा बोलून फसले, माझं उत्तर ऐकलं की परत कसलाही प्रश्न नसतो. आता चार दिवस राहिले, माणसं मिळत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आज अनिल भाऊंच्या पश्चात म्हणजे राजकारणामध्ये काही कुटुंब व्यावसायिक राजकारणावरती उभं राहतात, काही कुटुंब आर्थिक ताकदीवरती उभं राहतात, पण अनिल भाऊंचं कुटुंब हे तुमच्यासारख्या सामान्य माणसांचा आशीर्वादावर उभं राहिलेलं कुटुंब आहे. आज त्या कुटुंबाला गरज आहे. तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं आशीर्वाद ठेवा ही माफक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मला माहीत नाही, पण तुम्ही तुम्हाला माझी विनंती आहे, हे सगळं करत असताना सुहास बाबर एकटा करू शकत नाही, त्याला मदतीची गरज आहे. म्हणजे ताई मी भाषणात सांगतो, वडील नसल्यामुळे घोटाळा काय झालाय की माझं ते हलगीवाल्यागत झालंय, वाजवायचं आपण, नाचायचं पण आपणच. त्यामुळे थोडंसं म्हणजे आज भाऊ असणं म्हणजे वडील असणं नसण्यात फरक आहे. आज दादानं माझ्या वडिलांची जागा घेतली, तो ताई माझ्यापेक्षा वयानं मोठा आहे तीन वर्षानं. पण शीतलवाणी तुम्ही म्हटला की लोकांनी येऊन सांगितलं, पार्टीने येऊन सांगितलं, भाऊ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यानं मला सांगितलंय तू धाकटास पण तुला हे सांभाळावं लागेल, एवढं मोठं मन करून त्यानं मला सांगितलं. बाकीच्यांची गोष्ट वेगळी, पार्टी परत सांगणारच होती, पण एखाद्या कुटुंब म्हणजे आमचे विरोधक ज्या दिवशी भाऊ गेले, माणसं दुःखात आहेत, त्यावेळेला ह्यांना उकळ्या फुटल्या होत्या. त्यातले एक जण गाडीत म्हणले, काय पंधरा दिवसात भाऊभाऊ मोडून खातील, काही ठेवणार नाही. आठ महिने झाले लाळे साहेब, आज भाऊभाऊंच्यातलं बॉन्डिंग कळले काय आहे. आणि हेच आम्ही सांगायचा प्रयत्न करत होतो. म्हणजे असं कुटुंब ठेवण्याचे, कारण मी माझ्या भाषणात सांगितले ना, मी अर्ज भरण्यापूर्वी माझ्या सख्या भावाला, चुलत्यांना, चुलत भावांना, गावांना, कुठल्याही कार्यकर्त्याला माफी मागायला गेलो नाही. स्वाभिमानाने सांगितलं मी अर्ज भरायला चाललोय, तुम्ही माझ्याबरोबर या, आणि माझ्या पुढे सगळे होते. एवढं काम करण्याची आणि प्रत्येकाशी नातं जपण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, पाचच दिवस अवधी आहे. ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोण बजावणार आहे तर त्या माझ्या माता भगिनी ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका बजावणार आहे. म्हणजे माझ्या माता भगिनी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या, आता तुमचा जर भाऊ मुख्यमंत्री व्हायचा असला तर त्याला खाली सुहास बाबर आमदार व्हायला लागतो, आणि तो आशीर्वाद तुम्ही द्यावा, घराघरात पोचा, आपली भूमिका सांगा. मी कुणावर टीका केलेली नाही, काम केलेलं सांगतोय, भविष्यात काय करायचं ते सांगतोय. ती भूमिका घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचा. तुमच्या हातामध्ये तुम्ही कन्व्हिन्स केलं तर लोक शंभर टक्के कन्व्हिन्स होणार. आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे, दोन नंबरला आपलं बटन आहे, आणि पाच म्हणजे वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मला तुमच्या मदतीची गरज आहे. त्याच्यानंतर हा सुहास बाबर तुम्हाला माझा शब्द आहे, मी हा शब्द देण्यापूर्वी बायकोला मी त्या दिवशी बोलवून सांगितले की ज्या पद्धतीने माझी आई वागली, त्याच पद्धतीने तुला वागावं लागेल, अन्यथा अनिल भाऊनी सांभाळलेली माणसं असं मी सांभाळू शकत नाही. तुम्ही आता बघितलं, पाच हजार रुपये मला ताई माझ्या एका मातेने दिले. ज्या ज्या बहिणीने मला ओवाळले, कुणी शंभर दिले, कुणी पाचशे दिले, कुणी एकावन्न हजार रुपये दिले, कुणी लाख रुपये दिले. इतकं प्रचंड प्रेम. ज्याला ताई माझे वडील उभं राहिले नव्वद साली, त्याला माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसती. ज्या नेत्याने, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या वडिलांना उभा केलं त्यावेळेला धोतर घालायची पद्धत होती, नेहरू शर्ट घालायची पद्धत होती. माझ्या वडिलांची सभा चालू असताना शहाजी बापू असतील, घोरपडे काका असतील, बागलभाऊ असतील, ही सगळी मंडळी त्या धोतराचा ओटा करायची आणि त्या सभेच्या अवतीभोवती फिरायची आणि रोजगार हमीच्या कामावर आलेली माणसं त्यात रुपया, दोन रुपये, तीन रुपये टाकायची. तीस वर्षानंतर माझ्या अंगावर काटा आहे, तीस वर्षानंतर ते प्रेम मला जर मिळत असेल तर ह्यापेक्षा सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यकता नाही. तुम्ही पाच हजार रुपये देणं वेगळी गोष्ट आहे, पण त्या विजयनगरमध्ये एका छोट्या मुलीने तिची पिगी बँक फोडली. मी तिला नको म्हणलं, नाही म्हणली, तिचे वडील म्हणले घ्या म्हणले भैया, रात्रभर जागे आहे तुम्हाला पैसे द्यायचे म्हणून. इतकं प्रेम या सगळ्या लोकांनी आमच्यावरती केले. त्यामुळे सुहास बाबाची नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही जर आशीर्वाद दिला तर ज्या पद्धतीने अनिल भाऊ समर्पित भावनेने जगले त्या पद्धतीने हा सुहास बाबा आयुष्यभर समर्पित भावनेने तुमच्यासाठी जगेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही. एवढं अभिवचन देऊन तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.